मंडळी नमस्कार. कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधू भगिनींनो, आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे अर्धबंदिस्त पद्धतीनं शेळी पालन व्यवस्थापन आणि याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आज तज्ज्ञांना बोलवलं आहेत पशुसंवर्धन दुग्धशास्त्र विषयाचे विषय तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण खिरारी सर. सर, आजच्या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. प्रवीण खिरारी हे कृषी विज्ञान केंद्र साकोली, जिल्हा भंडारा इथं कार्यरत आहे आणि खरं तर शेळीपालन हा जो व्यवसाय हा खूप महत्त्वाचा आणि शेतीपूरक आहे. त्यामुळे याविषयी जितकी माहिती आम्हाला तुम्हाला देता येईल तितकी आम्ही देण्याचा प्रयत्न करूया. सर, कार्यक्रमात सुरुवातीलाच मला तुम्हाला विचारावंसं वाटतं की शेळीपालन व्यवसाय हा पशुपालकांसाठी खूप महत्त्वाचा आहे, तो कसा?
शेळीपालन हा व्यवसाय तसा म्हटला तर शेतीला एक पूरक व्यवसाय म्हणून सर्वत्र केला जातो. या व्यवसायामध्ये तसं पाहिलं गेलं तर शेळी हा एक काटक प्राणी आहे व या शेळी हा रानावनात चरणारा असा प्राणी आहे. तर हा शेळी पालन हा जो काही व्यवसाय आहे हा शेतकऱ्याला सतत आर्थिकदृष्ट्या हा सतत सांभाळत आला आहे आजपर्यंत. यामध्ये शेतकऱ्यांनी जर या शेळीबाबतीत विचार केला तर शेळीच्या सध्या दुधाला खूप महत्त्व आलं आहे, कारण की शेळीच्या दुधामध्ये काही स्निग्धकण हे खूप लहान आकाराचे असतात व त्यालाच नैसर्गिकरित्या नैसर्गिक होमोजिनाइज्ड मिल्क असं म्हणतात. शेळीच्या दुधामध्ये कॅप्रिक, कॅप्राईक व तसेच कॅप्रेलिक यांसारखी मेदाम्ल असतात व यामुळे शेळ्यांचं जर मांस आपण खाल्लं तर आपल्याला कोणत्याही प्रकारचे आतड्यांचे विकार, अपचन व तसेच हृदयरोगाशी संबंधित आजार हा होण्याचा संभव नसतो. शेळीपालन व्यवसायाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर यामध्ये काही शेळ्यांची प्रजोत्पादन तसेच प्रजनन क्षमता जी काय आहे या प्रजनन क्षमतेशी संबंधित त्याची काही वैशिष्ट्य आहेत. यामध्ये प्रथम वयात येण्याचा कालावधी हा 9 ते 12 महिने असतो. तसेच प्रथम गाभण राहण्याचा कालावधी हा 15 ते 18 महिन्यापर्यंत असतो. शेळ्यांमध्ये गर्भधारणा क्षमता किंवा गर्भधारणेचं दिवस याचा विचार केला तर हे 145 ते 150 दिवस असतात.
यामध्ये गर्भधारणेचे प्रमाण हे 80 ते 90% असतं. तसेच करडांच्या मृत्यूचे प्रमाण हे 10% तर शेळ्यांच्या मृत्यूचे प्रमाण हे 5% इतकं असतं. तर असा हा जो काही व्यवसाय आहे हा व्यवसाय शेतकऱ्याला सतत परवडत आलेला आहे. याचं कारण, मुख्य कारण म्हणजे असं की बऱ्याच वेळेला पावसाची अनियमितता, पावसाची अनिश्चितता यामुळे शेतीमध्ये शाश्वतता टिकून राहणं खूप कठीण झालं आहे. यामुळे अशा वेळेस याला कोणता तरी पर्यायी जोडधंदा म्हणून शेळीपालनाचा जर विचार केला तर शेतकऱ्याचा आर्थिक विकास भरून काढण्याचं सामर्थ्य या शेळीपालन व्यवसायामध्ये आहे.
खूप महत्त्वपूर्ण माहिती दिलीत सर आपण. शेळीपालन करताना किती प्रकार आहेत आणि परंपरागत जी पद्धत आहे ती खूप महत्त्वाची मानली जाते, तर याविषयी आम्हाला सांगा.
प्रमुख तीन पद्धती आहेत. यामध्ये पहिली पद्धत म्हणजे परंपरागत पद्धत, दुसरी पद्धत तिला बंदिस्त पद्धतीने शेळीपालन अशी पद्धत म्हणतात व तिसरी पद्धत म्हणजेच अर्धबंदिस्त पद्धतीने शेळीपालन. यामध्ये पहिली जी पद्धत आहे ती म्हणजे परंपरागत शेळीपालन. या पद्धतीमध्ये तसं म्हटलं तर ही पद्धत सर्वत्र राज्यामध्ये ही स्वीकारली गेली आहे. या पद्धतीमध्ये शेळ्यांना रानावनात चरून नेण्याकरिता गुराखी नेमलेला असतो. हा गुराखी शेळ्यांना ज्या ठिकाणी चराऊ क्षेत्र आहे अशा ठिकाणी शेळ्यांना चरायला घेऊन जातो व संध्याकाळी परत आणतो. संध्याकाळी आणल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळ होईपर्यंत या शेळ्यांना कोणत्याही प्रकारचं खाद्य दिलं जात नाही. तर अशी ही पद्धत ही एक परंपरागत पद्धत आहे. या पद्धतीमध्ये शेळींच्या कळपामध्ये एकूण 10 शेळ्या असतात व त्यासाठी एक नर बोकड या कळपामध्ये ठेवलेला असतो. ही परंपरागत पद्धत आहे. या पद्धतीचे बरेचसे फायदे आहेत. या फायद्यांपैकी पहिला फायदा म्हणजे जे शेतकरी किंवा जे शेतमजूर आर्थिक तसेच जे आर्थिक दुर्बल घटक आहेत या शेतकऱ्यांना हा व्यवसाय सोयीस्कर करण्यासारखा आहे. तसेच दुसरी गोष्ट म्हणजे याचा फायदा असा आहे की या शेळीपालन व्यवसाय करत असताना रानावनात असलेला वेगवेगळ्या प्रकारचा झाडपाला शेळी ओरबाडून खाते व शेळीच्या शरीरात वेगवेगळ्या विविध प्रकारचा झाडपाला खाण्याच्या माध्यमातून जातो. याचे तोटे जर विचार करायला झाला तर तोटे खूप आहेत. तर याचा तोटा म्हणजे असा की यामध्ये शेळी सर्वत्र फिरत असल्यामुळे शेळीची जी काही शक्ती आहे ही शक्ती कमी होते. त्यानंतर बऱ्याच वेळेला शेळी रानावनात चरत असताना सर्पदंशाने शेळी दगावण्याची शक्यता असते. तसेच या पद्धतीमध्ये बऱ्याचशा वेळेला शेळ्या रानावनात चरत असताना काही हिंसक प्राणी त्यावर हल्ला करतात. रानावनात शेळी जेव्हा चरत असते त्यावेळेला वेगवेगळ्या प्रकारचा झाडपाला हा खाद्यात गेला असल्यामुळे त्याच्यामध्ये बऱ्याचशा वेळेला झाडपाल्यांमध्ये काही विषारी घटक असतात. टॅनिन हा जो काही विषारी घटक आहे, अशा प्रकारचा विषारी घटक जर खाण्याच्या माध्यमातून शेळीच्या पोटात जर गेला तर विषबाधा होण्याची शक्यता असते. तसेच बऱ्याच वेळेला या पद्धतीमध्ये ज्या काही वयस्कर शेळ्या असतात, काही गाभण शेळ्या असतात, तसेच काही अशा वेगवेगळ्या अशा शेळ्या ह्या चरत असताना मागे पडण्याची शक्यता असते व तसेच काही वेळेला त्यांच्याकडे जर आपलं दुर्लक्ष झालं तर त्या दगावण्याची सुद्धा शक्यता असते. या पद्धतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा तोटा म्हणजे असा की या पद्धतीत शेळ्यांना वेळेवर लसीकरण दिलं जात नाही, तसेच त्यांना वेळेवर चारा व पाणी ह्या उपलब्ध करून देता येत नाही. तर अशी ही परंपरागत पद्धत आहे.
परंपरागत पद्धतीविषयी आपण सांगितलं, पण आणखी दोन पद्धती आहेत, ते म्हणजे बंदिस्त आणि अर्धबंदिस्त. तर नेमकं बंदिस्त पद्धतीमध्ये शेळ्यांचं व्यवस्थापन कसं केलं जातं?
शेळीपालनाची दुसरी पद्धत ती म्हणजे बंदिस्त शेळीपालन पद्धत. बंदिस्त शेळीपालन पद्धतीमध्ये शेळ्यांच्या कळपामध्ये यामध्ये शेळ्यांना एक स्वतंत्र गोठ्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे व या गोठ्यामध्ये त्यांना चारा व पाण्यासाठी कुरण विकसित करण्यात आलेलं आहे. सगळ्यात कुरण म्हणण्यापेक्षा स्वतंत्र गोठ्यात या शेळीपालनाला चरण्याकरिता वेगवेगळ्या प्रकारच्या झाडाझुडपांची निर्मिती करणं खूप गरजेचं आहे. या बंदिस्त शेळीपालन पद्धतीमध्ये शेळ्यांना बाहेर चरायला सोडत नाहीत व यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेळ्यांना स्वतंत्र गोठा तयार केला गेला असल्यामुळे त्यांना तिथेच खाद्याची व पाण्याची व्यवस्था केली जाते. बंदिस्त शेळीपालन पद्धतीमध्ये शेळ्यांचे संगोपन करण्यासाठी शास्त्रीय पद्धतीचा वापर केला जातो. या पद्धतीमध्ये खरेदी केलेल्या जे काही शेळ्या असतात या शेळ्यांचा विमा काढलेला असतो, जेणेकरून काही कारणास्तव जर शेळी मृत्यू पावल्यास विमा कंपनीकडून पशुपालकाला नुकसान भरपाई मिळते. तसेच या शेळीपालनाच्या पद्धतीमध्ये शेळ्यांना रोगप्रतिबंधक लसीकरण केले जाते, जेणेकरून शेळ्यांना जो काही आजार होतो किंवा आजार होणार असतो हा त्वरित टळला जातो.
यामध्ये रोग नियंत्रण करण्यासाठी लसीकरण व तसेच विविध प्रकारचे औषधोपचार योजना केल्या जातात. त्यामुळे शेळ्या दगावण्याचं प्रमाण खूप कमी आहे. म्हणजेच या पद्धतीमध्ये शेळ्यांचे व करडांचे मृत्यूचे प्रमाण खूप कमी असते. या पद्धतीचे अनेक फायदे आहेत. या फायद्यांमध्ये जर विचार करायचा झाला तर यामध्ये अनेक शास्त्रीय माहितीचा वापर करून ही पद्धत शेळीपालनाची पद्धत आहे. यामध्ये शास्त्रीय पद्धतीचा जर विचार केला तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या काही शेळीपालनाच्या संबंधात उत्पादक बाबी आहेत तर त्यामध्ये व तसेच त्यामध्ये तसा विचार केला तर शेळ्यांची पैदास करणे, शेळ्यांची गुणवत्ता राखणे यांसारख्या ज्या काही गोष्टी आहेत तर या गोष्टींबद्दल शास्त्रीय माहितीच्या आधारे शेळीपालन पद्धतीमध्ये समावेश करण्यात आला आहे. तसेच या पद्धतीमध्ये बंदिस्त शेळीपालन पद्धतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उच्च प्रतीच्या बोकडाची पैदास केली जाते व या नरापासून शीत व अतिशीत वीर्याचा वापरसुद्धा केला जातो. म्हणजेच चांगल्या उच्च प्रतीच्या बोकडापासून येथे चांगल्या जातीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या शेळ्या तयार करण्यात आलेल्या आहेत. तर अशी ही पद्धत आहे. तर या पद्धतीचे काही तोटेसुद्धा आहेत. तोट्यांमध्ये जर विचार करायचा झाला तर बंदिस्त पद्धतीमध्ये पशुपालकाला स्वतंत्र गोठ्याची निर्मिती करावी लागते व त्यासाठी जागेची पण गरज लागते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पद्धतीमध्ये आपल्याला चारा निर्मिती करण्यासाठी कुरणांचा विकास करावा लागतो. बंदिस्त शेळीपालन पद्धत ही जी काय ही तशी जर पाहायची म्हटली तर या पद्धतीमध्ये पशुपालकाला पूर्णपणे पुरेसं ज्ञान असणं खूप गरजेचं आहे. तसेच या पद्धतीमध्ये बऱ्याचशा वेळेला ज्या काही वंशावळीच्या नोंदी व त्याच्या वेगवेगळ्या प्रकारचे रेकॉर्ड्स हे ठेवताना सतत त्याकडे लक्ष असलं पाहिजे. अशा प्रकारची ही बंदिस्त शेळीपालनाची पद्धत आहे.
परंपरागत जी एक पद्धत आहे आणि ही बंदिस्त पद्धत आहे, या दोन्हींचा वापर अर्धबंदिस्त पद्धतीमध्ये केला जातो का याची उत्सुकता आम्हा सगळ्यांना आहे. पण आता कार्यक्रमात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. मंडळी, बघत रहा कार्यक्रम कृषीदर्शन. या छोट्याशा विश्रांतीनंतर कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आजचा विषय आहे अर्धबंदिस्त पद्धतीमध्ये शेळी व्यवस्थापन कसं असावं. सर, ब्रेकला जाण्यापूर्वी आपण खूप छान सांगितलं की परंपरागत जी पद्धत आहे ती कशी असते आणि बंदिस्त पद्धतीत शेळीपालन कसं केलं जातं. तर आता आम्हा सगळ्यांना जाणून घ्यायचं आहे की अर्धबंदिस्त पद्धतीत शेळीपालन व्यवस्थापन कसं केलं जातं.
अर्धबंदिस्त शेळीपालन या पद्धतीमध्ये दोन्ही पद्धतींचा वापर करण्यात आले आहे. याच्यामध्ये पहिली पद्धत म्हणजे परंपरागत पद्धत व दुसरी म्हणजे बंदिस्त पद्धत. या दोन्ही पद्धतींचा वापर अर्धबंदिस्त पद्धती या पद्धतीमध्ये केला जातो. तर यामध्ये सर्वप्रथम पशुपालक आहेत, तर हे पशुपालक यांनी या पद्धतीसाठी चराऊ क्षेत्राचा वापर केला जातो. या शेळीपालन पद्धतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चराऊ क्षेत्रावर शेळ्या चरायला अर्धा वेळ चरायला सोडल्या जातात. तसा विचार केला तर कमीत कमी दिवसभरातून 6 ते 8 तास चराऊ क्षेत्रावर या पद्धतीमध्ये शेळ्या चरायला नेतात व त्यानंतर संध्याकाळी पुन्हा गोठ्यामध्ये आणल्या जातात व या गोठ्यामध्ये बऱ्याचशा वेळेला चराऊ क्षेत्रावर चरल्यामुळे काही अन्नद्रव्याची कमतरता असते. त्यामुळे अशा शेळ्यांना पुन्हा संध्याकाळी हिरवी वैरण तसेच सुकी वैरण व काही प्रमाणात खाद्याचा समावेश केला जातो. तसेच या पद्धतीचे फायदे अनेक आहेत. यामध्ये शेळी रानावनात चरत असताना झाडपाला, वेगवेगळ्या प्रकारचा झाडपाला खाते व तसेच वेगवेगळ्या प्रकारचा झाडपाला हा शेळीच्या शरीरात जातो. या पद्धतीमध्ये नसबंदी केलेला बोकड ठेवला जातो. याचं कारण असं की हा नसबंदी बोकड ठेवल्यामुळे कळपामध्ये कोणत्याही प्रकारची एखादी शेळी जर माझावर आली तर ती माझावर शेळी आपल्याला सहज पद्धतीने ओळखता येते. या पद्धतीचे अनेक तोटे आहेत. तर यामध्ये पहिला तोटा म्हणजे असा की या पद्धतीमध्ये चराऊ क्षेत्राची गरज लागते. तसेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पद्धतीमध्ये गोठा तयार करण्यासाठी थोडासा खर्च लागतो. अर्धबंदिस्त शेळीपालन पद्धतीमध्ये जर विचार करायचा झाला तर जर एखादी रोगग्रस्त शेळी निरोगी शेळ्यांच्या कळपात जर असेल तर निरोगी कळपातली शेळी आजारी पडण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारचे हे काही तोटेसुद्धा आहेत.
सर, आपण खूप छान सांगितलं. आता खरं तर अर्धबंदिस्त आणि बंदिस्त पद्धतीमध्ये गोठ्यांची रचना ही खूप महत्त्वाची असते. तर गोठ्यांचं व्यवस्थापन नेमकं कसं करायला हवं?
अर्धबंदिस्त पद्धतीने शेळीपालन करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोठा कसा असावा याविषयी शेतकऱ्यांना माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर या पद्धतीत सर्वप्रथम गोठा तयार करायचा असेल तर या गोठ्याचं छत जे आहे या छतासाठी सिमेंटचे पत्रे अथवा लोखंडाचे पत्रे आपण वापरू शकतो. परंतु तरीसुद्धा जर त्या गोठ्यामध्ये जर थंडपणा वाटत असेल किंवा थंडपणा वाटत नसेल तर आपल्याला त्या गोठ्याच्या आजूबाजूला शेजारी वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या गोठ्यामध्ये थंडावा निर्माण होण्यास मदत होईल.
दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेला अर्धबंदिस्त पद्धतीने आपण शेळीपालन करतो तर यावेळेला गोठा बांधताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यासाठी त्या गोठ्यामध्ये अर्धबंदिस्त पद्धतीने शेळीपालन करण्यासाठी गोठा बांधताना दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण झाडपाला असतो या पालापाचोळ्याचा वापर छतासाठी करतो तर अशा वेळेस त्या पावसाचं पाणी आतमध्ये येणार नाही याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तसेच अर्धबंदिस्त पद्धतीने शेळीपालन करायचं असेल तर गोठा बांधताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला बऱ्याच या शेळीपालनामध्ये वेगवेगळ्या प्रकारची लहान करडं असतात, तर ह्या लहान करडांना वर खाली चढण्यासाठी लाकडी मजल तयार करणं खूप गरजेचं आहे. व तसेच या शेळ्यांना चढउतार करण्याकरिता लाकडी किंवा लोखंडी पायरीचा जर वापर केला असेल तर त्यामध्ये कोणत्याही प्रकारे शेळीला इजा होणार नाही याचीसुद्धा काळजी घेतली पाहिजे. तसेच अर्धबंदिस्त शेळीपालन पद्धतीमध्ये गोठ्याचा विचार केला तर हा गोठा त्याची लांबी जी आहे ही दक्षिण उत्तर या पद्धतीने बांधावा. तसेच त्याची जी काही रुंदी आहे ही रुंदी पूर्व पश्चिम या दिशेस असावी, जेणेकरून सूर्यप्रकाश हा थेट त्या गोठ्यामध्ये पडेल व गोठ्यामध्ये पडल्यामुळे गोठ्यामध्ये जे काही शेळ्यांचे मलमूत्र किंवा लेंडी असतात तर हे ओलसर असतात, तर हा सुकण्यास मदत होईल व त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या गोठ्यामध्ये माशा येणार नाहीत. तसेच अर्धबंदिस्त शेळीपालन पद्धतीमध्ये काही पर्यावरणाची काही स्थिती लक्षात घेतला त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तापमान जे आहे हे गोठ्याचं तापमान 18 ते 27 डिग्री सेल्सिअसपर्यंत असलं पाहिजे. गोठ्यामध्ये आर्द्रता जी काय आहे ही 60 ते 70% इतकी असली पाहिजे. व तसेच या गोठ्यामध्ये जर विचार केला तर किरणोत्सर्ग जो आहे तर हा याची पातळी जी आहे ती मध्यम प्रकारची असली पाहिजे. या अर्धबंदिस्त शेळीपालन पद्धतीमध्ये अशा प्रकारचा गोठा असावा. व सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या गोठ्यामध्ये वेगवेगळ्या अवस्थानुसार त्यांना कप्पे देणं खूप गरजेचं आहे. म्हणजे याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये लहान करडं यांच्यासाठी स्वतंत्र कप्पा असावा, गाभण शेळ्या जर असतील तर यांच्यासाठी सुद्धा स्वतंत्र कप्पा असावा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही नर बोकड असतात या बोकडांसाठी सुद्धा स्वतंत्र कप्पा असावा. तसेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या करडांसाठी सुद्धा कप्पा असावा. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे कप्पे या पद्धतीमध्ये किंवा या गोठ्यामध्ये असले पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या गोठ्याचं व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये जर विचार केला तर एखादी गाभण शेळी असेल तर त्या गाभण शेळीला स्वतंत्र कप्पा देण्यात यावा याचं व तसेच त्या गाभण शेळीला तिच्यापासून येणाऱ्या करडासोबत कमीत कमी एक आठवडापर्यंत त्या कप्प्यामध्ये राहू द्यावं. तर
गोठा व्यवस्थापन करताना खरंच खूप महत्त्वाच्या गोष्टी आपण सांगत आहात, पण कार्यक्रमात आता वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. मंडळी, बघत रहा कार्यक्रम कृषीदर्शन.
या छोट्याशा ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे कृषीदर्शन कार्यक्रमात. आणि मंडळी, आजच्या कार्यक्रमात आपण जाणून घेत आहोत अर्धबंदिस्त पद्धतीत शेळीपालन व्यवस्थापन कसं करायला हवं याविषयी. ब्रेकला जाण्यापूर्वी आपण अर्धबंदिस्त पद्धतीमध्ये गोठ्याचं व्यवस्थापन कसं असावं याबाबत सांगितलं. आता गोठा हा सगळ्यात महत्त्वपूर्ण आहे, कारण तिथे त्या शेळ्या राहणार आहे. त्यासोबतच कुरण म्हणजे खाद्य हे व्यवस्थापन पण खूपच महत्त्वाचं आहे, तर ते कसं असायला हवं?
अर्धबंदिस्त पद्धत असेल किंवा बंदिस्त शेळीपालन पद्धत असेल तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं खाद्य व्यवस्थापन करत असताना तसा जर विचार केला तर शेळी हा झाडपाला ओरबाडून खाणारा एक प्राणी आहे. तसेच वेगवेगळ्या प्रकारचे काही जे काही आपण शेतामध्ये पिकं घेतो या पिकांचे शेंडेसुद्धा ते खातात. तर यामध्ये जर झाडपालाचा विचार केला तर याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे झाडांचा समावेश येतो. याच्यामध्ये सर्वप्रथम अंजन, त्यानंतर उंबर, तसेच यामध्ये कांचन, बोर, बेल व तसेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिसव, सुबाबूळ, बाभूळ, शेवरी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या झाडपाल्यांचा समावेश होतो. तर अशा झाडांची लागवड करणं खूप गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये खाद्य व्यवस्थापनाच्या बाबतीत वेगवेगळ्या प्रकारची हिरवी वैरण, तर याच्या हिरवी वैरण याचा जर विचार केला तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लुसर्न, बरसीम तसेच या प्रकारची आपण चारा आपण त्यांना दिला गेला पाहिजे. त्यानंतर यामध्ये ज्वारी, मका, ओट यांसारखे काही वैरणीची पिकंसुद्धा घेतली पाहिजेत. तसेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खाद्य व्यवस्थापन आपल्याला करायचं असेल तर आपल्या घरामधील जे काही भाजीपाल्याचा अवशेष याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाजर, मुळा तसेच कोबी या प्रकारच्या भाजीपाल्याचा किंवा याच्या जे काही आपण जे न वापर केलेले जो काही पानं असतात तर या पानाचा वापर आपण खाद्याकरता करू शकतो मॅडम.
खाद्य व्यवस्थापनाविषयी आपण सांगितलं, पण आरोग्य राखणं हे पण तितकंच महत्त्वाचं असतं. तर अर्धबंदिस्त पद्धतीमध्ये शेळ्यांचं आरोग्य कसं राखायला हवं?
अर्धबंदिस्त पद्धतीमध्ये शेळ्यांच्या आरोग्य व्यवस्थापनाचा जर विचार केला तर यामध्ये सर्वप्रथम लक्षात घेतलं पाहिजे की शेळ्यांना होणारे काही विषाणूजन्य आजार आहेत तर काही जीवाणूजन्य आजार आहेत. विषाणूजन्य आजार याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आजारांचा समावेश होतो. यामध्ये प्रामुख्याने PPR तसेच नीलजिव्हा, तसेच यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाळ्या खुरकत अशा प्रकारचे हे विषाणूजन्य आजार आहेत व तसेच जीवाणूजन्य जे काय आजार आहेत याच्यामध्ये सांसर्गिक गर्भपात, तसेच यामध्ये स्तनदाह, तसेच फुफ्फुसदाह व तसेच आंत्रविषार यांसारखे काही जीवाणूजन्य आजारसुद्धा आहेत मॅडम. तर याचा जर या वेगवेगळ्या प्रकारचे जे काही आजार आहेत हे जीवाणू किंवा विषाणूपासून होतात. तर यावर प्रतिबंधक उपाय म्हणून या शेळ्यांचं लसीकरण करून घेणं खूप गरजेचं आहे. तसेच योग्य वेळी त्यावर औषध उपचारसुद्धा करणं खूप गरजेचं आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेळीपालन करत असताना गोठ्यामध्ये उवा, गोचीड, पिसवा यांचासुद्धा प्रादुर्भाव कधीकधी होतो. तर यांचं निर्मूलन करण्यासाठी योग्य ती कीटकनाशकं पशुवैद्यकाच्या सल्ल्याने घेऊन त्याची फवारणी करणं खूप गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्य व्यवस्थापनामध्ये शेळ्यांचं जंतनिर्मूलन करण्यासाठी दर 3 महिन्यांनी त्यांना जंतुनाशकाची औषधी देणं खूप गरजेचं आहे.
आणखी कुठल्या कुठल्या गोष्टींना आपण लक्षात घ्यायला पाहिजे जेव्हा आपण अर्धबंदिस्त पद्धतीने शेळ्यांचं पालन करतो आहे?
अर्धबंदिस्त पद्धतीने शेळ्यांचं पालन करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला दोनच गोष्टींची खूप गरज आहे. तर यामध्ये जेव्हा आपण त्यांना शेळ्यांना राहण्यासाठी गोठ्याची निर्मिती जी काय केली जाते तर गोठ्यामध्ये हा गोठा जवळपास सर्व सोयींनी युक्त असावा, जेणेकरून त्या शेळीला गोठ्यात असल्यानंतर कोणत्याही प्रकारची रोगाची लागण होता कामा नये, कोणत्याही प्रकारची त्यांना आजार होऊ नये. तर दुसरी गोष्ट म्हणजे या अर्धबंदिस्त शेळीपालन पद्धतीमध्ये चराऊ कुरणांचा चराऊ कुरण खूप असणं गरजेचं आहे, कारण की या चराऊ कुरणावर शेळ्या चरायला जातात व या कुरणांचा विकास करण्याकरिता वेगवेगळ्या प्रकारचा त्याच्यामध्ये झाडपाल्याचा समावेश असणं किंवा झाडांचा समावेश असणं गरजेचं आहे.
सर, आज अर्धबंदिस्त पद्धतीत शेळीपालन कसं करावं, त्याचं व्यवस्थापन कसं करावं याविषयी पशुपालकांना खूप छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल नागपूर दूरदर्शनच्या वतीनं मी आपले आभार मानते.